परळीमधील व्यापारी महादेव मुंडे यांची परळी न्यायालयाच्या समोर निगरून हत्या करण्यात आली होती. सोळा महिन्यानंतरही अद्याप आरोपी निष्पन्न झाले नाहीत आणि आरोपी अटक करावी आणि न्याय मिळावा यासाठी मुंडे कुटुंब आणि ज्ञानेश्वरीताई यांनी अल्टिमेटम दिला होता. पंचवीस तारखेच्या नंतर जर आरोपी नाही अटक झाले तर उपोषण करेल हा निर्णय घेतला होता. ताई माझ्यासोबत आहेत. ताई, नेमकं कशा पद्धतीने ठरलं आणि उपोषणाचं काय ठरलं?
अं, दीर गेले आहेत माझे अं, निवेदन द्यायला. उपोषणावर तर आम्ही ठामच आहोत ना. का तर आरोपीच अटक नाही तर तर अं, जे आम्ही दिवस दिले होते ते आज पूर्ण होणार आहेत. मग उपोषण तर उद्या होणारच आहे ना.
अच्छा, मात्र पोलीस अधीक्षकांनी काही तुमच्याकडे वेळ मागितला आहे आणि त्यानंतर परत उपोषण करा अशा पद्धतीने त्यांनी सांगितलं काय?
अजून तर काही नाही कोणा वेळ मागितला. मग तर धस साहेबांनी केलती आम्हाला विनंती की तुम्ही आठ दिवस अजून अं, उपोषण लांबवलं तर बरं होईल. तरी पण मी थोडंसं ठामच आहे माझ्या निर्णयावर की उपोषणाला जाणार आहे म्हणून.
मात्र या कालावधीमध्ये काही पोलीस प्रशासनातले अधिकारी आलते का, तुम्हाला भेटले का आणि त्यांनी काही माहिती दिली का? तपास कशा पद्धतीने सुरू याच्या संदर्भात काही तुम्हाला कल्पना दिली?
नाही, मला काहीच अ, अधिकाऱ्यांनी काहीच माहिती दिली नाही आहे. मी पहिल्यापासून प्रशासनावरच दोष देत आले ना. मग मला काहीच अद्याप काहीच माहिती नाही ना, ते काय तपास करतायत काय नाही काहीच माहिती नाही आहे. मग आपण अ, कुणाकडे न्याय आपण फक्त प्रशासनालाच मागू शकतात, ते पण सहजासहजी आम्हाला काहीच सांगत नाहीत. मग आपण काय म्हणून त्यांच्याकडून हे करावं अपेक्षा.
मात्र अनेकांच्या चौकशा केल्या असं देखील सांगतायत. परत स्पेशल पथक देखील नियुक्त केले, ज्या पथकांनी अनेकांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतर परत त्यांचं काम सुरू आहे अशा पद्धतीने देखील पोलीस प्रशासन माहिती देते, अशी माहिती तुमच्याकडे आहे?
हा, एस पी सरांनी तर केलं आहे पथक तयार, त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं ते तपासाचा भाग त्यांचे ते आणतायत करतायत. मला तर न्यूजद्वारे सगळं समजलं. न्यूजद्वारे समजलं की पन्नास जणांना आणलं, साठ जणांना आणलं, चौकशी केली, पण मला अद्याप कुणी भेट देऊन कुणीच काही सांगितलं नाही.
काय मागणी असणार आहे आता? का तर तुम्ही जो पोलिसांना दिलेला वेळ होता तो देखील संपतोय आणि उपोषणाच्या अनुषंगाने कशा पद्धतीने उपोषण असेल आणि कुठे करणार आहात?
बीडच्या एस पी ऑफिससमोरच आहे आणि अन्न पाणी त्याग सगळं करून वामर उपोषणच आहे माझं.
काय शेवटची विनंती असेल मुख्यमंत्र्यांना की कशा पद्धतीने?
मुख्यमंत्री साहेबांना एवढीच विनंती आहे की आरोपी अटक करा, नाही तर मग काहीतरी आत आता अमर उपोषण म्हणल्यास आरोपी दिल्याशिवाय तर मी उठणार नाही आहे. हे तर मग आरोपी तरी द्यावं लागतील, नाही तर मग माझं उपोषण तरी हे होऊन जाईल.
मात्र या अगोदर देखील अनेकांनी आश्वासन दिलं होतं, सोळा महिने उलटून गेले, मात्र सध्या आरोपी निष्पन्न सुद्धा झाले नाही. मग ही चूक कुणाची आहे नेमकी, ही कशा पद्धतीने केली जाते?
हे चूक सगळी ह्यांची आहे, प्रशासनाची आहे. सगळी चूक प्रशासनाची. प्रशासनाला कळायला पाहिजे ना की आपण न्याय द्यायला पाहिजे. एक मिडल क्लास फॅमिलीत ना आम्ही आम्ही काही लई एवढे राजकीय ह्याचेत का, माझा काही नवरा कोणता गुंड होता का, कोणता राजकारणात होता. एक सामान्य नागरिकांना आम्हा सामान्यसारखा आम्ही न्याय मागतो ना ह्यांच्याकडं.
आम्ही इतक्या दिवस चुपचाप होतात ना, एकदा साहेबांनी वाचा फोडली म्हणून आम्ही मीडियासमोर आलात, काहीतरी आम्हाला न्याय मागत आहात, तरी पण आम्हाला न्याय देत नाही. तर आता पंधरा दिवस झाले सगळे येऊन गेले, तरी पण ह्यांनी पण सांगून आम्हाला न्यायच नाही अजून. आरोपी एक सध्या आरोपी यांना निष्पन्न सध्या झाले नाहीत अजून.
मात्र पहिल्या पोलिसांच्या संदर्भात तुम्ही आरोप केला होता की राजकीय प्रेशर होता, दबाव होता. आता तर तशा पद्धतीचं कुठलं नाही ना, मग नेमकं काय होतंय?
आता कशाला राजकीय हे होऊ शकल. आम्हाला मुंडे साहेबांना तर किती पा किती पाठबळ दिलं होतं, सगळं आमच्या देखत फोन केले, सगळं हे केलं, तरी पण आम्हाला काहीच न्याय नाही आहे. मग आता कोण त्यांना कोण कॉल करणार, कोण कुणीच नाही ना कॉल करणार. आता त्यांच्या त्याच्या पद्धतीने एस पी सर तर आता दबंगशाही म्हणूनच आपल्याला आलेत ना, मग त्यांच्या पद्धतीने ते करतील तपास, देतील आरोपी आपल्याला.
मात्र कुठेतरी उशीर होतो असं वाटतंय.
उशीर तर झालाच आहे ना, दीड वर्ष होऊन गेले तरी पण आता उशीर उशीर तर झालाच आहे, तरी पण मला आता लेकरांच्या शिक्षणासाठी काहीतरी मला ठाम निर्णय तर घ्यावा लागेल ना. माझ्या लेकरांची पुढं काळजी घेणार कोण आहे? कुणीच नाही ना माझ्या लेकरांची काळजी घेणार. मग मी लेकरं कुणाच्या जीवावर म्हणून असे हे करायचे, किती म्हणून मी पोलिसांच्या चक्रात सतत घालायच्या. मग हे प्रशासनाला कळायला पाहिजे न्याय द्यायचा आहे का काय करायचंय ते.
अजितदादा बीडचे पालकमंत्री आहेत, त्यांच्याकडे काय तुमची मागणी असेल आणि हे आरोपी जर अटक नाही झाले तर तुम्ही आंदोलनावरती ठाम आहात का आणि ते कशा पद्धतीने असेल?
माझं एवढंच आहे की इथल्या सगळ्या पोलिसांचे आणि जे एस पी सर होते बीडचे ठाकूर सर, त्यांचे सी डी आर काढा आणि आरोपी निष्पन्न तर होणारच आहे सी डी आर काढल्यास, आणि त्यांना अटक करा आणि माझ्या परिवाराला न्याय द्या, एवढंच आहे. दादांना बी विनंती आहे की दादा तुम्ही लक्ष द्या. मी किती दिवस झाला आता दोन महिने साहेबांना बी काढून झाले, दीड महिना, तरी पण काहीच कुणाचंच काही नाही. मग का नाही आहे हे बघा ना तुम्ही, का नाही एकदम काय झालं आहे प्रशासनाला, हे आता प्रशासनानंच उत्तर द्यावं.
आरोपीला कोणी वाचवायचा प्रयत्न करत होता असं वाटतंय?
आरोपीला वाचवणार कोण आहे? म्हणजे आरोपीला आरोपीला त्यावेळेस पाठबळ कुणं दिलं, पाठराखण आरोपीची कुणं केली, ही सी डी आर काढल्यास लगेच निष्पन्न होईल ना. सी डी आर काढला की निष्पन्न होऊन जाईल.
कुणाकुणाची सी डी आर काढायची मागणी तुमची?
माझी सगळे कॉन्स्टेबल जेवढे पी आय झाले परळीचे, पुन्हा बीडचे दोन S P Bargal sir, Thakur sir झाले, एवढ्याचे सी डी आर काढले पाहिजेत.
मग त्यातून सत्य बाहेर येईल.
हां, आरोपी तर निष्पन्नच होणार, कारण डायरेक्ट आम्हाला सांगितलेलं होतं ना की आम्हाला फोन आले म्हणून आम्ही तपास थांबवला. सानप सर आरोपीच्या दारात जाऊन त्यांना फोन आले, त्यांनी तपास थांबवला होता. मग कुणाचे फोन आले हे सी डी आर होऊन तर कळूनच जाईल ना.
अच्छा, मग आता मागणी काय असेल? हे सगळं समोर आलं पाहिजे सत्य.
सगळं सत्य समोर आलं पाहिजे. कुणा पाठराखण केली, काय झालं, हे सगळं सत्य बाहेर आलं पाहिजे आणि माझ्या परिवाराला न्याय दिला पाहिजे, एवढीच मागणी आहे माझी.
आपण पाहतोय ज्ञानेश्वरी मुंडे या न्यायासाठी लढाई लढतायत आणि यामध्ये जे वरिष्ठ पोलीस अधिकारी होते त्या सर्व पोलीस अधिकाऱ्यांचे कॉल रेकॉर्ड देखील तपासले पाहिजेत, सी डी आर काढले पाहिजेत आणि नेमका यांना राजकीय दबाव कुणाचा होता आणि कुणाच्या सांगण्यावरून तपास थांबवला हे देखील सत्य बाहेर आलं पाहिजे, अशीच मागणी ज्ञानेश्वरी मुंडे यांनी केली. कॅमेरा पर्सन सुधीर जाधवसह सुरेश जाधव, news eighteen Lokmat, Beed.